नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर स्वयंपाकाला लागलेली, इकडं डाळ शिजायला घातली आहे, वरण करायचं आहे आपल्याला. इकडं अनुष्काचा अभ्यास चालू आहे, शाळेतनं आले आणि जेवण केलं आणि अभ्यास करायला बसली. आणि चिऊ तर इतकी अभ्यास करायला लागली, विचारूच नका तुम्ही. कशी बाहेर बसली आहे खुर्ची टाकून. सकाळी तिचा जरा लुक दाखवायचा राहिला तुम्हाला. सापडते का?
अगं मला दुसरं पुस्तक गाऊन येते.
अगं भैया, दुसरं पुस्तक
होय. हे बघ.
काय विण्या बघितल्या का तिच्या?
बघ ना.
तिने टपल्याला लाल रेबीन है ना?
हो, मला ना सरांनी शाळेत फाटकं पुस्तक दिलं, तिथनं फाटलेलं जरा ती मी त्याला तिथलं काढलं कागद आणि ती वहीचं पान फाडून इथं लावलं आणि तिथं माझं नाव टाकलं आणि ते सरांनी पुस्तक घेतलं फाटले म्हणून आणि हे दिलं.
नवीन दिलं, नवीन दिलं पुस्तक, जुनंच आहे.
हा. नाही जुनंच आहे वाटतं.
तर हो का तिची बॅग आणि चिऊ कशी एका खुर्चीवर बसली, पुरती का जागा तुला बसाय? आणि अभ्यास काय केला बघू तिचा आपण.
पुरते की
काय केलं?
मला इथे बघ ना अभ्यास त्याच्यात
ABCD लिहिली.
आणि त्याच्यात अगं बाई.
अगं बाई सॉरी. हा, अजून काय काय लिहिले दाखव.
हा ह्याच्यात नाही, ह्याच्यात नाही लिहिलं, ह्याच्यात काहीच नाही लिहिलं. ही आत्ताच मग ही सकाळी ही आत्ताच वही आणली. अगं मला दोरे घ्या नाही सांगितलं सर.
चिहूचं जरा टेन्शनच यायचं, पण चिहू तर लयच अभ्यासाला लागली आहे. दिवसभर शाळेत बसती, शाळेतून आली, जेवली, हातपाय तोंड धुतलं, शाळेची कपडे ते घातलेली काढून टाकली आणि दुसरी घातली है ना.
नाही सकाळी मी पॅन्ट घालून गेलते पण आता काढले, शेवट हेच घालून गेलते.
काय सापडा नाही तुला?
मला चार दोनच वेळा सापडणार.
तिच्यात दोन वह्या सापडा. तो आधी आता अभ्यास करत होती, ही एक वही. हा, एकच मिनिट, तिची वही बघून देते. आज बघतो आता अभ्यास करत होती. आणि आमचं हे आलं, आमचं ते आजारी इथं जरा त्यांचे मानस सरळ होय नाही, कसं बघतात मान त्यांची ही झाली, मान आचाकली. हा, तर गेले होतं मग असे आले होते, आता परत गेले दवाखान्यात जाऊन आले. त्यांना बघायलाच आहे ना, कसंच बघायला आहे ना, आणि असं झोपायला इकडं तिकडं कसलीच मान हाला नाही त्यांची. या डोळ्या नका फिरू.
मी तेल लावून ही केली, ती चोळली होती.
एक एक इंजेक्शन घेतलं, <laughs> एक इंजेक्शन घेतलं, गोळ्या घेऊन आलो, मूची बाटली एक दिली.
थोडंसं असं बघा, असं असं करा तुम्ही. नाही, मान हलवा की मान. लय अवघड आहे बाबा.
खुर्ची आणा.
आता नु का?
हम्म.
काय मग आज संध्याकाळी झोपायला बी येतंय का नाही?
गेलतो की.
असं बरोबर आहे का असं इतकं?
ते चेष्टाचा विषय.
लईच अवघड आहे.
का?
कामावनं घरी आले, दुखतंय म्हणून.
का राशींना नेलेली चप्पल?
आता हेच आहे की वाटतं.
का राशींना नेलेली चप्पल मी आणलेली.
सँडल या.
हा, तीच सँडल.
राहिलाय तिकडच.
फोन करून सांग व्यवस्थित ठेवाय. तू मार खाशील नाही. नवा चाललाय मी. एक तर रुपया चंद्रा एवढा दिसतोय मित्रांनो.
कसं बघतात? कसं चे पप्पा कसं बघतात ते?
गप की, का चेष्टाचा विषय आहे का?
इकडं बघा,
मला माहिती आहे.
इकडं बघा.
चप्पल कोणी आणली ती?
तर असू द्या, चेष्टा नाही, दुखतंय त्यांचं.
चल की धर.
तर त्यांनी आता ते आणले, ट्यूब आणली, ती लावून देते त्यांना आणि मग इकडं स्वयंपाकाचं बघते. असू द्या, व्हिडिओ कसा वाटला सांगा, चिऊचा अभ्यास कसा वाटला सांगा, अनुष्काचा अभ्यास कसा वाटला सांगा. पोरी हुशार आहेत असं नाही, अनुष्का तर माझी लय हुशार आहे. ये क्या लिख रही है तू?
1 to 100.
1 to 100.
अंकात अक्षरात.
अंकात अक्षरात, बरं चल. अक्षर अक्षर पण छान आहेत अनुष्काच्या.
इंग्लिश माहित मला पार्टी.
आता कसं दिसतंय काय माहिती, उलटच दिसतंय सारं. तर जाऊ द्या, बाय सगळ्यांना.